uddhav thackeray यांनी पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी उद्धव ठाकरेंच्या आमदारांवर निलंबनाची कारवाई किंवा अपात्रतेची कारवाई होऊ शकते?
आता कसं असतं, मी फक्त कायदा सांगतो पुन्हा की 10व्या शेड्यूलमध्ये असं लिहिलं आहे की 2/3 लोक बाहेर पडले तर ते वाचतील आणि जे राहिलेले असतील त्यांचा वेगळा पक्ष तयार होईल आणि त्या पक्षावर बाहेर पडलेल्यांचा अधिकार राहणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची लोक डिस्क्वालिफाय होण्याचा प्रश्न माझ्या मते उद्भवतच नाही.
दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेच्या विरुद्ध जर हा निकाल लागला, म्हणजे मुख्यमंत्री पण सुद्धा त्या आमदार अपात्रतेच्या यादीत आहेत, त्यांचं नाव देखील आहे, जर मुख्यमंत्र्यांना अपात्र केल्याचा निर्णय जर विधानसभा अध्यक्षांनी दिला, त्याच्यानंतर राज्यातलं सरकार अस्थिर होऊ शकतं किंवा पुन्हा एकदा पॉलिटिकल टर्मॉइल आपल्याला पाहायला मिळेल?
कसं आहे, 91वी घटना दुरुस्ती आपण जी केली वाजपेयींच्या काळात, त्याच्यामध्ये या कायद्याखाली जर का कोणी डिस्क्वालिफाय झालं तर त्याला मंत्रीच राहता येत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे याच्यात आहेत पहिल्या 16मध्ये, ते जर का डिस्क्वालिफाय झाले, मंत्रीपद त्यांचं गेलं, तर आपण इंग्लंडमधली वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतली आहे, त्याच्याखाली पंतप्रधानांचं जर का डिस्क्वालिफाय झाले तर ते सरकार जातं, तेव्हा हे सरकार जाणार. आता हे सरकार गेल्यानंतर हा सगळा अधिकार गव्हर्नरकडे जातो आणि ज्याला बहुमत आहे अशा माणसाला मुख्यमंत्री म्हणून ते बोलवू शकतात. हा गव्हर्नरचा प्रेरॉगेटिव्ह आहे, त्याचा विशेष अधिकार आहे. आता यांना जर का 40 लोक बाहेर गेले आणि अजित पवारांचे 40 लोक आत्ता आत आलेले आहेत, तर यांना पुन्हा मेजॉरिटी असेल तर ते वेगळ्या मंत्री बोलवू शकतात. पण तसं झालं नाही तर गव्हर्नर राष्ट्रपती राजवटीची शिफारस राष्ट्रपतींकडे करू शकतात आणि तसं जर का झालं तर 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्याव्या लागतात आणि मग निवडणुकीमध्ये शेवट जनता ठरवेल की कोण चूक होतं कोण बरोबर होतं. मी तर नेहमीच सांगत आलेलो आहे की माझी निष्ठा फक्त राज्यघटनेवर आहे आणि सुरुवातच होते we the people of India. तेव्हा शेवट सगळं भारताचे लोक ठरवणार आहेत, न्यायव्यवस्थाही ठरवणार नाही आहे आणि राजकारणी लोकही ठरवणार नाही आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.